निमसे निमसे करा पंढरीची वारी, कारण ती विटेवरची वारी.
या अनेक क्षेत्र ठिकाणाहून आलेली नामधारक मंडळी आज सद्गुरू समर्थ कोंडराम बडे महाराज यांचा जन्मदिवस आहे आणि त्यानिमित्त आता या ठिकाणी रवींद्र डाळिंबकर यांनी महाराजांचा सर्व इतिवृत्तांत सांगितलेला आहे.
कुठं ती विटेवरची वारी आपण करायला शिकलं पाहिजे. ही वारी नाही महाराज. झाडावर मोगरा झाली झऱ्या, ऐशा केल्या वाऱ्या पंढरीच्या. तुम्ही अशा किती जरी वाऱ्या केल्या तर देव तुम्हाला भेटणार नाही. त्याला देव भेटण्यासाठी श्वासे श्वासे निमसे निमसे करा पंढरीची वारी, कारण ती वारी तुम्ही आम्ही भक्तजन करतो महाराज.
त्यांचे वडील आमच्या गावामध्ये नऊ वर्षे शिक्षक होते आणि त्याच ठिकाणी डाळिंबकरांना सद्गुरू समर्थ कोंडराम बडे महाराज यांच्याकडून अनुग्रह प्राप्त झाला.
ती वारी आपल्याला शिकवली, तुम्हाला कुठेच जायची गरज नाही, कुठल्या तीर्थाला जायची गरज नाही, काहीच करायचं नाही.
तर त्या माध्यमामधून सद्गुरू समर्थ कोंडराम बडे महाराज शिंदे गावाला शिक्षक होते आणि शिंदे गावावरून रोज एक मैत्रीच्या नात्याने रोज शालूला यायचे आणि शालूला आल्याच्या नंतर या शेलू गावामध्ये प्रथम डाळिंबकरांना अनुग्रह मिळाला आणि त्या माध्यमामधून त्यावेळेस तर कोणीच नव्हतं.
एक वैकुरी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा. म्हणून ह्या महात्म्याने किती वर्ष झालं, किती जण आले असतील, किती जण गेले असतील, संप्रदाय चालू होऊन साडे तेराशे वर्ष झालं. किती?
ज्यावेळेस डाळिंबकर आणि बडे महाराज आमच्या वेळे त्यावेळेस माझं किराणा दुकान, रेशनिंग दुकान असायचं.
साडे तेराशे वर्ष. तरीही संप्रदाय चालूच आहे. आपण म्हणतो मी चालवतो म्हणून हे चालतंय काय ना, आपण जाऊन पहा.
त्या टायमाला ते आल्याच्यानंतर आम्ही टिंगलीने जयगुरु जयगुरु करायचे.
म्हणून महाराज काही व्यक्ती काहीतरी करून जातात.
तर त्या माध्यमामधून मग कालांतराने शिष्य परिवार वाढत गेला. आमच्या गावामध्ये सत्तर टक्के लोक अनुग्रहित झाले आणि त्या माध्यमामधून मग त्या डाळिंबकराच्या माध्यमामधून इकडं पारनेर तालुका, शिरूर तालुका, या संपूर्ण नगर जिल्हा या माध्यमामधून इकडं सर्व इंचगिरी संप्रदायाचा प्रसार डाळिंबकरांच्या माध्यमामधून झाला.
आमचे उत्तरेश्वर महाराज पंडित यांनी बऱ्याचशा गोष्टी केल्या महाराज आमच्या तालुक्यामध्ये, पण कोणाला कळून दिलं नाही मी बाबा आहे, मी आमचा आहे, तमका आहे, असं कारण जगात पिशाच अंतरी शहाणा सदा ब्रह्मी गाणा निमग्न तो तो माणूस वेड्यासारखा राहिला, वेड्यासारखा आहे तोपर्यंत.
कारण त्यांच्या डाळिंबकरांच्या पत्नी त्यांना आम्ही आई आई म्हणतो, तर त्या माध्यमातून त्यांनीही खूप कष्ट केलेलं आहे.
आणि देवाचं वैभव आणि देवाचं कुठलंही कवले महाराजाचं कार्य असलं तर त्या कार्याला तत्पर राहणारा माणूस या सप्ताहाला नाही.
आणि त्यांची मुलं, तीन मुलं त्यांची, विश्वास, रवींद्र, दिलीप. दिलीप हा इकडं
ही मोठी क्षमता आहे, आपली शोकांतिका आहे.
एस टी खात्यामध्ये असायचा आणि त्या त्याचंही वरचेवर आमच्याकडे येणं व्हायचं.
आपल्या संप्रदायाचं वैभव वटवणार आहे ते आपल्याला सोडून गेले, सप्त्याला येऊ शकले नाही. आणि अशी चांगली चांगली माणसं जाणं हे संप्रदायाचं नुकसान असतं.
मग हा सर्व आपतेष्ट परिवार आपला सर्व नामधारकांचा आज या ठिकाणी या जुनोनी मठावर आलेला आहे.
अशी माणसं असावं. बाबा कीर्तन करतो म्हणजे बाबा नसतो महाराज, सेवा केली पाहिजे.
म्हणून सद्गुरू समर्थ कोंडराम बडे महाराज यांना आपल्या या जन्मदिनी सर्वांच्या माध्यमामधून त्यांचे आशीर्वाद आपल्या आपल्या सर्वांच्या पाठीमागे आहेत आणि त्यांची जागा सद्गुरू समर्थ दत्तात्रय बडे महाराज चालवतात, तरी त्यांनाही
सद्गुरूचा दास व्हा. सद्गुरूचा दास झाल्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी भेटणार आहेत. आणि ते भेटण्यासाठी आमच्या भाऊसाहेब महाराजांनी हा जो चित्ता घालून दिलेला आहे तो चित्ता आपण गिरवत गिरवत सद्गुरू समर्थ तुकाराम कवले महाराज आणि कवले महाराजाच्या नंतर सद्गुरू समर्थ धोंडोपंत महाराज.
या संपूर्ण सद्गुरू समर्थ भाऊसाहेब महाराज, गिरमलेश्वर महाराज यांचाही सर्वांना आशीर्वाद आहे. म्हणून झालेली थोडीशी सेवा आपल्या चरणी अर्पण करतो.
धोंडोपंत महाराजांनी ज्यावेळेस कवले बाबांनी देह ठेवला
राजा
राज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभु की जय.
त्यावेळेस त्यांनी अनुभव आणि त्यावेळेस
राजाधिराज सद्गुरुनाथ तुकाराम कोले महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ कोंडराम बडे महाराज की जय.
महाराज
राजाधिराज सद्गुरुनाथ दत्तात्रय बडे महाराज की जय.
त्या ठिकाणी ते राहिलेलं नाही,
राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भाऊसाहेब
श्री गुरु
परंतु
महाराज,
महाराज की जय.
कवले बाबा गेल्याच्या नंतर कवले
राजाधिराज सद्गुरुनाथ
राजाधिराज सद्गुरुनाथ गिरमल्लेश्वर महाराज की जय.
महाराजांची जी नामाची पावर आहे, ताकद आहे.
श्री गुरुदेव.